हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्री, घोडेगाव म्हैस बाजार. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, प्युअर हरियाणा क्वालिटीच्या म्हशी आज आपल्या गोठ्यावर विक्रीसाठी उपलब्ध आहेत. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, ही पाच महिन्याची तपासून तिसऱ्या वेताची म्हैस आहे, एकदम गॅरंटेड. ही पाहू शकता दोन नंबरची म्हैस, तीन महिन्याची तपासून आहे, एकदम गॅरंटेड. शेतकरी मित्रांनो, तीन महिन्यापासून तर सात महिन्यापर्यंत प्युअर हरियाणा क्वालिटीचे एकदम मुर्रा, एकदम दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या जवान म्हशी आपल्याकडे दर आठवड्याला अ, विक्रीसाठी असतात. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम प्युअर आणि सडामध्ये अंतर, दुसऱ्या वेताच्या प्युअर रिंग म्हशी आपल्या गोठ्यावर विक्रीसाठी उपलब्ध असतात. तरी शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर अंगाच्या सडाच्या आणि गर्भाच्या बोलीत म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी आपल्याशी संपर्क करा. आपल्याकडे दर आठवड्याला घोडेगाव म्हैस बाजारात पंधरा ते वीस म्हशी विक्रीसाठी उपलब्ध असतात. शेतकरी येतात आपल्याकडून बाहेरून, त्यांच्यासाठी आपण या म्हशी घोडेगाव बाजारात विक्रीसाठी उपलब्ध करून ठेवलेल्या असतात, जेणेकरून शेतकऱ्याला कुठलीही अडचण येऊ नये. आपण गर्भाची डॉक्टरची पावती देत असतो आणि त्याचबरोबर मार्केट कमिटीची बी पावती असती, त्याच्यामध्ये पावतीचे पैसे शेतकऱ्याकडून आपण निम्मे निम्मे घेत असतो. पुढं चालून ह्या म्हशी बारा लिटर, चौदा लिटर, अठरा लिटर दूध क्षमतेच्या म्हशी त्या दुसऱ्या दुसऱ्या येताच्या जवान म्हशी आपल्याकडं दर आठवड्याला विक्रीसाठी उपलब्ध असतात. हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्रीमार्फत आपल्याकडे ह्या म्हशी हरियाणा क्वालिटीच्या म्हशी विक्रीला उपलब्ध असतात. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी आपल्या स्क्रीनवर दिलेला नंबर एकोणऐंशी बहात्तर सत्तावन्न झिरो आठ ऐंशी या नंबरवर कॉल करा आणि खात्रीशीर म्हशी अंगाच्या सडाच्या आणि गर्भाच्या बोलीत खरेदी करा. पाहू शकता, आता गोठ्यावर आपल्या सध्या अठरा म्हशी विक्रीसाठी आहेत घोडेगाव बाजारात शुक्रवारसाठी. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी आपल्याशी संपर्क करा आणि खात्रीशीर म्हशी खरेदी करा. हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्री, घोडेगाव म्हैस बाजार.